नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील डीप डिप्रेशन आता भूभागावर सरकलं असून त्याचा परिणाम ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पूर्व मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या दिशेने होणार आहे. तर पूर्व विदर्भात देखील महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते. गुजरातवर तयार झालेलं डिप्रेशन हे अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा ट्रॅक हा भूभागावर आला असून तो छत्तीसगड, ओरिसा असा सध्या प्रवास करतोय. अरबी समुद्रातील सिस्टम ही गुजरातच्या जवळून विरुद्ध दिशेने निघाली आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत आपण निरीक्षण केलं तर आपल्याला पूर्व विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण दिसतंय. त्यामुळे याचा किती प्रभाव निर्माण होतो हे आपल्या लक्षात येईल. उत्तर भारतात WD देखील सक्रिय आहे. GFS मॉडेलने तसं डिप्रेशन हे विदर्भाच्या खूप जवळ दाखवलेलं आहे, त्यामुळे विदर्भात बऱ्याच भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि या डिप्रेशनच्या दिशेने वारे खेचले गेल्यामुळे कोकण किनारपट्टीला देखील पावसाची शक्यता आहे. तुलनेत 4 तारखेला मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढतंय. मेघगर्जनेसह पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होईल. हे डिप्रेशन जसं महाराष्ट्रापासून दूर जाईल तसं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. मात्र 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. 6 तारखेला देखील उत्तर भारतामध्ये अतिशय सशक्त अशा प्रकारचा WD येतोय आणि त्याचा संपर्क हा एका ट्रफशी जवळपास गुजरातपर्यंत जोडला जातोय आणि त्याच दरम्यान महाराष्ट्राच्या विदर्भ आणि थोडा उत्तरेकडून पाऊस आहे, त्यामुळे या ठिकाणी वातावरण बदलू शकतं. 7 तारखेला मात्र WDचा प्रभाव केवळ उत्तर भारतामध्ये आणि गुजरातवर आहे. महाराष्ट्रातील त्याचं प्रमाण कमी होत आहे. या पावसाचं प्रमाण थोडं 8 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, थोडं उत्तर कोकण असं राहण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार हे वातावरण 9 तारखेला कमी होईल. थोडंफार वातावरण कोल्हापूर, सांगलीच्या भागात राहील, परंतु त्याचा विशेष प्रभाव राहणार नाही आणि भारतातील संपूर्णतः वातावरण 10, 11, 12 कमी होऊन जाणार आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा आपण धावता अंदाज घेत असतो. यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की दोन्हीही डिप्रेशन हे विरुद्ध दिशेने जात आहेत. उत्तर भारतामध्ये साधारण 7 तारखेच्या दरम्यान एक WD सक्रिय होतोय. अरबी समुद्रात फारसं वातावरण यावर्षी तयार झालं नाही, परंतु बंगालच्या उपसागरातून अनेक सिस्टम विकसित झाल्या आणि ज्या सिस्टमच्या जोरावर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस झाला.
आपण जर अगदी 17 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय की हे संपूर्ण वातावरण हे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात तयार होतंय आणि हा ईशान्य मान्सूनचा प्रभाव राहणार आहे. महाराष्ट्रात आता फार पाऊस होणार नाही, परंतु तरी देखील 5, 6, 4, 5, 6 आणि 7 तारखेला किंवा 8 तारखेपर्यंत थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं तयार होणार आहे. आज थोडं उत्तर कोकणामध्ये म्हणजे ठाणे, पालघर, मुंबई, रायगडच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. डिप्रेशन बऱ्याच अंशाने छत्तीसगड, झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या पूर्व भागात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा परिणाम कमी होईल. मात्र विदर्भाच्या पूर्व भागात शक्यता आहे पावसाची. 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण आहे. 5 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं स्थानिक वातावरण जोरदार राहणार आहे. 6 तारखेला देखील हे वातावरण थोडं पूर्व मराठवाडा किंवा दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भात असण्याची शक्यता आहे. 7 तारखेला पहिल्या WDचा प्रभाव हा आपल्याला उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पडण्याची शक्यता वाटते नाशिकसह. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, हा WDचा प्रभाव आहे, त्यामुळे हलक्या गारपिटीची सुद्धा शक्यता निर्माण होऊ शकते, परंतु खात्रीलायकरित्या हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण हा पहिला WD आहे. याचा फार प्रभाव आपल्याला 8 तारखेला दिसत नाही, परंतु ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आहे. 9 तारखेला मात्र पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात म्हणजे पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक विभागात थोडं पावसाळी वातावरण 9 तारखेला असू शकतं. 10 तारखेला या भागात किरकोळ पावसाची शक्यता आहे विदर्भ आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये. 11 तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती राहील महाराष्ट्रामध्ये. 12 तारखेला थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. 13 तारखेला याचा विशेष प्रभाव नाही. 14 तारखेला महाराष्ट्रातील आणि देशातील संपूर्ण नैऋत्य मान्सून संपलेला असेल. 15 तारखेला विशेष वातावरण नाही. 16 तारखेला काल महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस दाखवला जात होता, परंतु आपण काल सांगितलं होतं की हे शेवटचं वातावरण आहे आणि हे बदलत राहील, त्यामुळे याचा काय फारसा प्रभाव महाराष्ट्रात राहणार नाही. 17 तारखेला विशेष प्रभाव या वातावरणाचा नाही आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण हे केवळ शेवटचं वातावरण 10 तारखेपर्यंत आहे, ते पण अतिशय किरकोळ स्वरूपामध्ये. त्यापुढे 11-12ला ढगाळ परिस्थिती आहे. 13 तारखेपासून पुढे पूर्णतः पाऊस उघडेल किंवा वातावरणही राहणार नाही आणि मग 14, 15, 16 असं पुढे पूर्णतः महाराष्ट्रातलं वातावरण संपतंय. ईशान्य मान्सूनचा महाराष्ट्रात कोणताही परिणाम होत नाही असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय.
आपण बघतोय दोन्ही सिस्टम सक्रिय झालेले आहेत. बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भूभागावर येऊन आता तीव्र कमी दाबाच्या स्वरूपात ती पुढील प्रवास करेल. महाराष्ट्रामधून खूप लांब असल्यामुळे तिचा फार महाराष्ट्रात परिणाम होत नाही. अरबी समुद्रातील सिस्टम विरुद्ध दिशेने प्रवास करणार आहे. आपण जर बघितलं तर 4, 5 आणि 6, 7, 8 तारखेपर्यंत थोडं किरकोळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. थोडं नाशिक जिल्ह्यात किंवा धुळे नंदुरबारमध्ये आहे. परभणी, नांदेड, बीड किंवा यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये आहे. इतरत्र फारसं पावसाचं वातावरण नाही आहे. 9-10 तारखेच्या दरम्यान थोडं पुन्हा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण तयार होतं आहे, परंतु तेही फार किरकोळ स्वरूपात असेल. आपल्यासाठी महत्त्वाचा भाग असा आहे की 14 तारखेपासून महाराष्ट्रातील नैऋत्य मान्सून संपणार आहे, भारतातला संपणार आहे. परंतु 14, 15, 16, 17 काही वातावरण तयार होतं का याच्यावर आपलं लक्ष आहे. आणि त्यामुळे सांगली पट्ट्यातील जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना अंदाज महत्त्वाचा आहे की 14 तारखेनंतर, आणि तसं जर विचार केला तर 10 तारखेनंतरच संपूर्णपणे उघडीप मिळते. त्यामुळे सर्व नाशिकसह सोलापूर, सांगली भागातील द्राक्ष बागायतदारांनी आपल्या बागेचं पुढचं छाटणीचं काम वगैरे बिनधास्तपणे करावं, कारण आता कुठल्याही प्रकारच्या पावसाळी वातावरणाची शक्यता सध्या लगेच तयार होणार नाही. डिप्रेशन आता वेलमार्क लो प्रेशरच्या स्वरूपात पूर्व भारतातील काही राज्य आणि उत्तर भारतातील राज्यांकडे सरकते. त्या दरम्यान आज थोडं नंदुरबार, धुळेच्या पश्चिमी भागात, नाशिक विभागामध्ये थोडं छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम, अहिल्यानगरचा पश्चिम भागात आणि पुण्याच्या उत्तरेकडील भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. 4 तारखेला देखील नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगलीच्या काही भागात थोडंफार पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोलीचा काही भाग यामध्ये पावसाचा अंदाज आहे. परंतु हे शेवटच्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे हे काही भागात बनेल, काही भागात बनणार देखील नाही. कोकणातला पाऊस 5 तारखेला उघडतोय पूर्णतः. मात्र आपण बीडसह परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला दक्षिण, त्यानंतर सोलापूर, सातारा पूर्व आणि सांगली पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. थोडाफार जालन्यामध्ये पाऊस होऊ शकतो पूर्व भागामध्ये. महाराष्ट्रातील शेवटचं पावसाळी वातावरण आपल्याला थोडं नांदेड आणि पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये दिसतंय. 7 तारखेला देखील थोडं नंदुरबार, धुळे आणि नाशिक विभागात पावसाचा अंदाज आहे. त्याचवेळेस चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये थोडा अंदाज आहे. 8 तारखेला उत्तर महाराष्ट्रात थोडं ढगाळ वातावरण आहे.
9 तारखेला थोडं ढगाळ वातावरण उत्तर महाराष्ट्रात असू शकतं. 10 तारखेला देखील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं वातावरण आहे. साधारणपणे फार पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. दरम्यान 11 तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही आहे, केवळ ढगाळ वातावरण आहे. 12 तारखेपासूनच महाराष्ट्रातला बहुतांश पाऊस उघडतोय आणि महाराष्ट्रातून मान्सून देखील माघार घेणार आहे. 13 तारखेलाच भारतातील नैऋत्य मान्सून निरोप घेऊ शकतो, परंतु थोड्याफार भागात तो 14 तारखेला माघार घेईल. एकूण जर आपण देशाचा विचार केला तर संपूर्णपणे पावसाळी वातावरण 13-14ला संपतंय. 13 तारखेला किंवा 14 तारखेला महाराष्ट्रातून पूर्णतः मान्सून आणि भारतातून गेल्याचं जाहीर केलं जाऊ शकतं किंवा अधिकृत घोषणा ही 15 तारखेला देखील केली जाऊ शकते. आणि 15 तारखेला आपण बघतो तर वाऱ्यांची दिशा बदलते, उत्तरेकडून वारे सुरू होत आहेत, ईशान्य मान्सूनचे वारे देखील सुरू होत आहेत, त्यामुळे संपूर्ण ऋतू बदल होणार आहे. 16-17 तारखेला महाराष्ट्रात जे काही पावसाचा अंदाज कालच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आला होता त्याचा आपण त्याच वेळेस सांगितलेलं होतं की हे अंदाज बदलतील, त्यामुळं ते पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता नाहीच आहे. त्यामुळे जवळपास आपल्या लक्षात आलं असेल की 10-12 तारखेपासूनच महाराष्ट्रातला पाऊस संपतोय. किरकोळ पावसाळी वातावरण काही भागामध्ये आहे. ज्या भागात पावसाळी वातावरण मॉडेल दाखवत आहेत त्या भागातील शेतकऱ्यांनी थोडी काळजी घ्या. माल काढायला हरकत नाही, परंतु पाऊस आलाच तर झाकून ठेवायची व्यवस्था करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.